Hello, नमस्कार, मी नीता आणि Happy Home with Neeta पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ हा फॅशन टिप्सबद्दलचा आहे. तर ज्यांची हाईट शॉर्ट आहे त्यांना हाईट जर जास्त दाखवायची असेल तर कुठल्या प्रकारचे कपडे घालायचे, आपला ड्रेसिंग सेन्स कसा असला पाहिजे, कुठल्या गोष्टी आपण टाळायला पाहिजेत, या सगळ्या टिप्स मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं जे बॉडी स्ट्रक्चर आहे ते फोर पार्ट्समध्ये डिवाईड झालेलं आहे. म्हणजे हेड टू आपला फेस is first part, त्यानंतर shoulder to chest is second part आणि waist to hip third part आणि त्यानंतर लेगचा जो पार्ट आहे तो फोर्थ पार्ट. आणि मॅक्सिमम आपले जे कपडे असतात ते त्याच प्रकारे डिझाईन केलेले असतात किंवा तशाच प्रकारचे असतात. तर आपल्याला जर आपली हाईट जास्त दाखवायची असेल तर आपल्याला एक इल्युजन क्रिएट करायचं असतं. आपली हाईट ऑफकोर्स वाढू शकणारच नाही, आपल्याला जस्ट इल्युजन क्रिएट करायचं आहे, त्यामुळे आपली हाईट ऑटोमॅटिक ही जास्त दिसली पाहिजे. तर आता एक एक पॉईंट्स थ्रू मी तुमच्याशी काही टिप्स शेअर करणार आहे. तर चला मग सगळ्यात पहिला नंबरचा पॉईंट आहे तो म्हणजे सिंगल कलर ड्रेस. आता सिंगल कलर ड्रेस म्हणजे तुमचा टॉप, मग तो टॉप असू देत किंवा कुर्ता असू देत, त्यानंतर बॉटम्स आणि ओढणी हे एकाच कलरचे असले पाहिजे. एकाच कलरचे असले की तो तुमचा शोल्डरपासून जो पायापर्यंतचा जो भाग आहे तो अगदी सिंगल टोन दिसतो आणि त्यामुळे ऑटोमॅटिक इल्युजन क्रिएट होतं आणि आपलं बॉडी स्ट्रक्चर जे आहे ते छान दिसतं, एकदम सिंगल टोन दिसतं आणि त्यामुळे आपण हायटेड आहे असं एक इल्युजन क्रिएट होतं. पण असं अजिबातच नाही आहे की तुम्ही सिंगल कलरचेच घालायचे आहे, तुम्ही मिक्स मॅचही घालू शकता. कलर कॉम्बिनेशन नाही तर मग कशाला म्हणणार. बरेच असे कलर कॉम्बिनेशन आहेत जे खूप सुपर्ब दिसतात, पण जर तुम्हाला हाईट जास्त दाखवायची असेल तर तुम्हाला सिंगल कलर ड्रेस घालावा लागेल. तर फक्त सलवार सूटबद्दलच मी बोलत नाही आहे, कुठल्याही ड्रेसबद्दल जर तुम्ही सिंगल कलर घातला, साईडला मी फोटोज शेअर करते ज्यांच्या शॉर्ट्स हाईट आहेत तेही एक इल्युजन क्रिएट करण्यासाठी अशा प्रकारचे ड्रेसेस घालतात आणि त्यामुळे ऑटोमॅटिक हाईट जी आहे ती जास्त दिसते आपल्या ॲक्च्युअल हाईटपेक्षा. तुमचा जीन्स असू देत किंवा तुमचा लाचा असू देत, जर त्यावरचा टॉप तुम्ही मॅचिंग घातलं तर एक वेगळाच लुक येतो, पण मिक्स मॅचही खूप छान दिसतं. हे फक्त हाईट जास्त दिसावी यासाठी मी सांगते. तर सिंगल कलर ड्रेसमध्येही मी बरेचसे असे ऑप्शन्स जे मीही घातले आहेत आणि कसे दिसतात याच्या साईडला तुमच्याशी फोटोज शेअर करते, तर त्यावरून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की सिंगल कलरमुळे आपल्यामध्ये किती फरक दिसतो. तर हा होता पहिला.
नंतरचा पॉईंट.
दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे high waist bottom. High waist बॉटममध्ये jeans येतो, स्कर्ट येतो, त्यानंतर प्लाझो सेट आणि बॉटम्समध्ये जे कुठले प्रकार आहेत ते जर तुम्ही हाय वेस्ट घातले तर तुमचा जो वेस्टपासून टोपर्यंतचा पार्ट आहे तो एक सिंगल टोन दिसतो आणि पाय लांब सडक दिसतात. त्यामुळेही तुमची हाईट जास्त आहे असं एक इल्युजन क्रिएट होतं. फोटोज थ्रू तुमच्याशी मी शेअर करते म्हणजे तुम्हाला जास्त आयडिया येईल. मग तुमचा जो बॉटम आहे तो तुम्ही हाय वेस्ट घातला आणि तो शॉर्ट जरी असेल तरीही तुमची हाईट जास्त दिसेल, कारण आपला पायांचा जो भाग असतो तो खूप लांब सडक दिसतो आणि त्यामुळे त्याची हाईट जास्त आहे असं एक इल्युजन क्रिएट होते. तर साईडला तुम्ही बघू शकता मी स्कर्ट घातलेला आहे पण तो हाय वेस्ट घातला आहे, पण त्यामुळे हे हाईट जास्त आहे असं एक इल्युजन क्रिएट झालं आणि त्यामुळे हाईट जास्त दिसते आहे. त्यानंतर स्कर्ट्स तुम्ही बघू शकता, तो हाय वेस्ट घातला आहे, त्यावर अगदी छोटासा टॉप घातलेला आहे, तोही ड्रेस घातल्यामुळे तुमची हाईट जास्त आहे असं दिसतं. त्यामुळे जे कुठले तुम्ही बॉटम्स घालता ते हाय वेस्ट असले पाहिजे, त्यामुळे तुमचा वेस्टपासून टोपर्यंतचा जो भाग आहे तो एक सिंगल टोन दिसेल आणि ऑटोमॅटिक पाय लांब सडक आहे किंवा जे सेकंड बॉडी पार्ट आहे तो एक सिंगल टोनमध्ये दिसेल आणि त्यामुळे हाईट जास्त दिसेल.
त्यानंतरचा
तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे व्हर्टिकल स्ट्रिप्स. बऱ्याचशा ड्रेसेसमध्ये व्हर्टिकल स्ट्रिप्स येतात, म्हणजे ज्या अशा लाईनिंग असतात, फोटोमध्ये साईडमध्ये मी शेअर करते. तर त्यामुळे काय होतं, तुमचा जो बॉडी पार्ट आहे तो स्ट्रिप्समुळे अजून लांब दिसतो आणि तुमची हाईट जास्त आहे असं एक इल्युजन क्रिएट करतं. तुमचा जर टॉप असेल आणि त्यावरही जर व्हर्टिकल स्ट्रिप्स असतील तर तुमचा अप्पर बॉडी पार्ट हा जास्त हायटेड दिसतो. आणि जर तुम्ही ट्राय केलं की तुमचा लोअर बॉडी पार्ट जास्त हायटेड दिसावा तर तिथेही तुम्ही व्हर्टिकल स्ट्रिप्सचे स्कर्ट्स किंवा मग बॉटम्स येतात तसे जर घातले तर त्यामुळे जास्त हाईट असल्याचं दिसून येतं आणि तुमची हाईट ऑटोमॅटिक जास्त दिसते. तर ट्राय करा व्हर्टिकल ड्रेसेस जर तुम्हाला मिळत असतील, मग ते वन पीससुद्धा असू शकतात. बऱ्याच जणांना शॉर्ट ड्रेस घालायला खूप आवडतात, पण शॉर्ट ड्रेसमुळे आपली हाईट छोटी दिसेल का, किंवा आपण ऑलरेडी शॉर्ट हाईट आहे आणि शॉर्ट ड्रेस घातल्यामुळे अजून जास्त शॉर्ट दिसू का, तर असं अजिबात नसतं. तुमचा जो नेक पार्ट आहे तो तुम्ही छान व्ही शेप घेऊ शकता किंवा स्लीव्स तुमच्या ज्या ड्रेसच्या आहेत त्या थ्री फोर्थ असल्या पाहिजे, फुल असल्या तरीही चालतील, पण ज्या इथपर्यंतच्या ज्या स्लीव्ज असतात त्या तुम्ही टाळा, त्या चांगल्याही दिसणार नाही. येस, स्लीवलेस चालेल, पण इथपर्यंतच्या ज्या स्लीव्ज असतात त्या घालण्याचं टाळा. म्हणजे पूर्ण बॉडी पॅक दिसायला नको, एक तर तुमचे पाय तरी मोकळे दिसले पाहिजेत किंवा मग तुमचा नेक पार्ट असा व्ही नेक असला पाहिजे आणि थोडासा हा थोडासा हाताचाही पोर्शन दिसला पाहिजे. जर पूर्ण बॉडी पार्ट तुम्ही कव्हर केलात तर तेही चांगलं दिसणार नाही. शॉर्ट ड्रेसमध्येही तुम्ही अगदी हायटेड दिसू शकता. तर या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत आणि त्यानुसार मग आपला ड्रेसिंग सेन्स आपल्याला चेंज करायचा आहे. सो ऑटोमॅटिक जर तुम्ही शॉर्ट हाईट असाल तर तुमची नक्कीच थोडी तरी हाईट जास्त दिसेलच. तर व्हर्टिकल स्ट्रिप्सचे जर तुम्हाला कपडे मिळत असतील आणि आवडत असतील तर नक्की घ्या, खूप छान दिसतात. त्यानंतरचा चौथा नंबरचा पॉईंट आहे wide leg style. Wide leg स्टाईलमध्ये येतं फ्लेअर्ड पॅन्ट्स, जीन्स, प्लाझो, हे सगळे जर तुम्ही बॉटम्स घातले तर त्यामुळेही तुमचा जो लोअर बॉडी पार्ट आहे तो हायटेड दिसतो. फक्त यावर तुम्हाला काळजी घ्यायची आहे की जे कुठलं तुम्ही कुर्ती किंवा टॉप विअर कराल ते अगदीच शॉर्ट नको. शॉर्ट असेल तर ते दोन पार्टमध्ये डिवाईड केलं जातं, कारण वरचा पार्टही एकदम म्हणजे अर्धा आणि अर्धा दोन्ही पार्ट अर्धा अर्धा पार्टमध्ये म्हणजे एका पार्टमध्ये दोन अर्ध अर्ध डिवाईड केलं जातं, त्यामुळे तुमचं फुल स्ट्रक्चर दिसत नाही. दोन्ही पार्टमध्ये डिवाईड झाल्यामुळे तुमची हाईटही शॉर्ट दिसते. त्यामुळे शक्यतो प्लाझो जरी असेल तरी गुडघ्याच्या खालपर्यंत आलेलं टॉप तुम्ही घाला. गुडघ्याच्या वर जर टॉप असेल तर ते दोन पार्टमध्ये डिवाईड होईल आणि त्यामुळे ऑटोमॅटिक तुमची हाईट शॉर्ट दिसेल. त्यामुळे जर वाईड लेग स्टाईल तुम्ही करत असाल म्हणजे प्लाझो किंवा मग फ्लेअर्ड जीन्सची बरीच आता फॅशन आहे ती घालत असाल तर ऑफकोर्स त्यावर तर टॉप येतं शॉर्ट, पण जर प्लाझो किंवा फ्लेअर्ड पॅन्ट्स घालत असाल आणि त्यावर जर कुर्ती तुम्हाला घालायची असेल तर तुम्हाला कुर्ती नी लेंथच्या खाली घालायची आहे, म्हणजे एक सिंगल टोन दिसला पाहिजे. आणि एक सिंगल बॉडी स्ट्रक्चर जेव्हा आपलं दिसतं तेव्हा आपली हाट हाईट जी आहे ती ऑटोमॅटिकच जास्त असल्याचं इल्युजन क्रिएट होतं. सिक्स्थ नंबरचा पॉईंट आहे फुटवेअर. शॉर्ट हाईट गर्ल्ससाठी सगळ्यात उत्तम पर्याय हाईट वाढवण्याचा तो म्हणजे फुटवेअर्स हिल्स असतात. पण बऱ्याच जणांना हिल्स आवडत नाही तर त्यांच्यासाठी हा पॉईंट्स नाही आहे. पण फुटवेअरमध्ये जर तुम्ही न्यूड न्यूड कलरच्या सँडल्स किंवा फुटवेअर यूज केले तर त्यामुळेही तुमची हाईट जास्त दिसू शकते. आणि न्यूड कलरच्या जर सँडल्स असतील तर त्या कुठल्याही ड्रेसवर जातात आणि ऑटोमॅटिक जो आपल्या पायांचा कलर आहे तो त्याच्यासोबत मॅच होतो आणि आपण वेगळं काहीतरी आपली हाईट वाढवण्यासाठी घातलं आहे असं अजिबात दिसत नाही. येस, तुमच्याकडे जर वेगवेगळे फुटवेअर असतील, वेगवेगळ्या कलरचे फुटवेअर असतील तर आपल्या ड्रेससोबत त्याला ते मॅच करण्याचं म्हणजे मॅच करून बघा, त्यामुळेही तुमची हाईट जास्त दिसेल. तुमचा शोल्डर टू टोपर्यंतचा जो भाग आहे सँडलसहित तो एक सिंगल टोन दिसेल आणि खूप छान दिसतं आणि हाईटही त्यामुळे वाढलेली दिसते. जर फुटवेअरमध्ये तुम्ही फक्त या दोन गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे, म्हणजे न्यूड कलर हा कशावरही जातो आणि तुमच्याकडे जर कलरफुल सँडल्स असतील तर अकॉर्डिंग टू डे ड्रेस तुम्ही ते विअर. या नंबरचा पॉईंट म्हणजे फ्लेअर्ड बॉटम्स. आता फ्लेअर्ड बॉटम्समध्ये स्पेसिफिकली मी घागरा, स्कर्ट किंवा लाचाबद्दल बोलणार आहे. आपल्याला एखाद्या पार्टीमध्ये जायचं असतं किंवा लग्न असतं, संगीत असतं आणि छान आपल्याला फ्लेअर्ड असा घागरा घालायचा असतो, तर फ्लेअर्ड घागरा घालताना तो तुम्ही थोडासा हाय वेस्ट घाला आणि त्यावर असं छान शॉर्ट टॉप घाला, म्हणजे खूप छान दिसेल. तुमचा जो लोअर बॉडी पार्ट आहे तो इतका मोठा दिसेल आणि त्यावर तुम्ही हील्सही कॅरी करू शकता, त्या कोणाला दिसणारही नाही आणि ऑटोमॅटिक तुम्ही तुमची हाईट जास्त आहे असं तुम्हाला जाणवेल. घागरा, लाचा किंवा स्कर्ट ऑलरेडी ते फ्लेअर्ड असले, सिंगल असा प्लेन तुम्ही घालू नका. म्हणजे जर तुम्हाला छान फंक्शनमध्ये रेडी होऊन जायचं असेल तर फ्लेअर्ड घागरा, स्कर्ट किंवा लाचा घाला, तो ऑलरेडी लॉंग असतो आणि आणखी जर तुम्ही तो हाय वेस्ट घातला तर तुमचा सेकंड बॉडी पार्ट म्हणजे कमरेपासून टोपर्यंतचा भाग छान एक सिंगल लेअरमध्ये दिसतो, सिंगल टोनमध्ये दिसतो. आणि लोअर बॉडी पार्ट जेव्हा हाईट म्हणजे लोअर बॉडी पार्टची जेव्हा हाईट जास्त दिसते तेव्हा ऑटोमॅटिक तुमची हाईट जास्त असल्याचं इल्युजन क्रिएट करतं आणि त्याखाली तुम्हाला जशी हील पाहिजे, जेवढी हील पाहिजे तेवढी तुम्ही कॅरी करू शकता, जेवढी कम्फर्टेबल तुम्हाला असेल ऑफकोर्स. तर त्यामुळेही तुम्ही तुमची हाईट जास्त आहे असं एक इल्युजन क्रिएट करून स्वतःची हाईट जास्त. तर शॉर्ट हाईट गर्ल्ससाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हालाही तुमची हाईट जास्त दाखवायची असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या गोष्टी कराव्या लागतील. माझीही हाईट शॉर्ट आहे आणि जे काही मी माझे फोटोज पिक्चर्स शेअर केले आहेत ते हाईट जास्त दिसण्यासाठीच मी केले आहेत. म्हणजे हाय वेस्ट जर घातलं तर सगळ्यात बेस्ट असतं, त्यांनी आपली हाईट ऑटोमॅटिक जास्त दिसते. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आहे शॉर्ट टॉप किंवा मग क्रॉप टॉप. जर तुम्ही हाय वेस्ट बॉटम घातलं असेल तर त्यावर छानपैकी तुम्ही क्यूटसं क्रॉप टॉप घालू शकता किंवा मग शॉर्ट टॉप घालू शकता. आणि जर तुमचं इन केस टॉप लाँग असेलही तर तुम्ही ते टक करू शकता आणि टक केल्यानंतरही तुम्हाला कम्फर्टेबल नसेल तर त्यावर तुम्ही श्रग किंवा मग जॅकेट घालू शकता. त्यामुळेही आपला अप्पर बॉडी पार्ट हा छोटा दिसतो, म्हणजे अगदी चेस्टपर्यंत दिसतो आणि चेस्टपासून जो आपला सेकंड बॉडी पार्ट आहे तो जास्त दिसतो, त्यामुळेही आपली हाईट जास्त असल्याचं दिसतं. सो ऑलवेज ट्राय करा की हाय वेस्ट बॉटम आणि शॉर्ट टॉप, त्यामुळे ऑटोमॅटिक हाईट आहे ती जास्त दिसते. नेक्स्ट पॉईंट आहे की स्मॉल प्रिंट्स. आता जेव्हाही आपण कपडे घेतो आणि आपली हाईट ऑलरेडी शॉर्ट आहे, त्यामुळे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की कपडे कुठलाही ड्रेस असू देत, कुठलाही म्हणजे शॉर्ट ड्रेस असू देत, लॉंग ड्रेस असू देत, टॉप असू देत किंवा कुठलाही ड्रेस असू देत, तुम्हाला त्यावरची जी प्रिंट आहे ती अगदी छोट्या प्रिंटचे म्हणजे स्मॉल प्रिंट्सचे कपडे घ्यायचे आहेत. आपली हाईट ऑलरेडी छोटी असते आणि त्यातही जर आपण खूप मोठ्या मोठ्या प्रिंट्सचे कपडे घातलेत तर आपली म्हणजे अशी हाईट जास्त दिसण्यापेक्षा आपण असे जास्त दिसतो, त्यामुळे ऑटोमॅटिकच हाईट कमी दिसते. म्हणून शक्यतो स्मॉल प्रिंट्सचे कपडे घाला, त्यामुळे हाईट वाढलेली तर दिसणार नाही पण ती जास्त ब्रॉडही दिसणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा की स्मॉल प्रिंट्सचे कपडे आपल्याला घालायचे आहे, स्पेशली फॉर शॉर्ट. त्याचा नेक्स्ट पॉईंट आहे वन साइडेड दुपट्टा.
त्यानंतर
आता जेव्हाही आपण ड्रेस घालतो त्यावर दुपट्टा असेल तर दुपट्टा असा दोन्ही साईडनी न घेता तो एका साईडनी सोडा छानपैकी, तो तसाही म्हणजे फॅशनेबल तर तुम्ही दिसालच आणि त्याचीच फॅशन आहे. आता दोन्ही साईडनी दुपट्टा अशी घ्यायची फॅशन गेलेली आहे, तर तुम्ही म्हणजे अट्रॅक्टिव्हही दिसणार नाही किंवा मग आपल्याला ते सूटही होणार नाही. त्यापेक्षा छान आपल्याला प्रेझेंटेबल दिसायचं असेल आणि आपली हाईटही जास्त दाखवायची असेल तर दुपट्टा तुम्हाला एका साईडला असा छान मोकळा सोडायचा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आहे दहाव्या नंबरचा. असे मी दहा पॉईंट्स तुमच्याशी आज शेअर केले आहेत की कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यामधला सगळ्यात लास्ट पॉईंट तो आहे टेन नंबरचा पॉईंट, डार्क कलर. आता कुठल्याही प्रकारचे जे तुम्ही कपडे घालता त्यामध्ये जर तुम्ही डार्क कलर घातले अ, वरचाही कलर डार्क असेल, खालचाही कलर डार्क असेल तर त्यामुळेही सिंगल टोन दिसतो आणि डार्क कलरमुळे, जसं फॉर एक्झाम्पल ब्लॅक कलरचं घेतलं, जेव्हा आपण ब्लॅक कलरचंच टॉप घालतो आणि ब्लॅक कलरचाच बॉटम घालतो किंवा मग स-, साधा ड्रेस जरी घातला आपण पूर्ण ब्लॅक कलरचा तरीही आपली हाईट जास्त असल्यासारखी दिसते. कुठलाही डार्क कलर निवडा, अ, असं मी अजिबातच म्हणणार नाही आहे की तुम्ही दुसऱ्या कप कलरचे कपडे घालू नका, पण स्पेशली जेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही माझी हाईट जास्त दिसायला पाहिजे, एक सिंगल टोन दिसायला पाहिजे, तर त्यावेळी तुम्ही अशा प्रकारचे कपडे निवडा. त्यामुळे तुमची हाईट शॉर्ट असेल तर थोडी तरी जास्त दिसेल. तर असे दहा पॉईंट्स मी तुमच्याशी आज शेअर केले. अ, या गोष्टी जर तुम्ही थोड्या तरी लक्षात ठेवल्या, यापैकी दहापैकी सहा पॉईंट्स जरी तुम्ही लक्षात घेतलेत आणि त्यानुसार आपला ड्रेसिंग सेन्स चेंज केला किंवा त्यानुसार आपले कपडे डिसाईड केले तर शॉर्ट हाईट असेल तर तुमची हाईट नक्कीच जास्त दिसणार. आता काय गोष्टी नाही करायच्या हेही मी तुमच्याशी याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. I don't know video मोठा होणार आहे की, अ, छोटा, आणि ज्यांची हाईट शॉर्ट नसेलही मीडियम असेल त्यांच्यासाठीही हा युजफुल व्हिडिओ आहे. तर कुठल्या गोष्टी करायच्या हे मी दहा पॉईंट्समध्ये सांगितलं आहे. आता कुठल्या गोष्टी नाही करायच्या हेही मी तुम हेही मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करते. तर सगळ्यात पहिला नंबरचा पॉईंट तो म्हणजे आपल्याला, अ, व्हर्टिकल स्ट्रिप्सचे कपडे घालायचे हे मी सांगितले, पण आडव्या पट्ट्या असलेले कपडे आपल्याला नाही घालायचे. जर आडव्या पट्ट्या असलेले कपडे आपण घातलेत, साईडला मी फोटो शेअर करते, तर त्यामुळे काय होतं, आपला, अ, हाईट जास्त दिसण्यापेक्षा आपण असे ब्रॉड दिसायला लागतो, कारण त्या स्ट्रिप्स आडव्या असतात, त्यामुळे आपली जी बॉडी स्ट्रक्चर आहे ते असं जास्त दिसतं आणि हाईट आणखी जेवढी आहे त्यापेक्षाही कमी दिसते. त्यामुळे आडव्या स्ट्रिप्सचे कपडे घालणं टाळायचं आहे. त्यानंतर, अ, मोठ्या प्रिंट्सचे कपडेही आपल्याला घालणं टाळायचे आहे. मोठे प्रिंट्सही असले तरी आपलं बॉडी स्ट्रक्चर आहे ते असं वाईट दिसतं हायटेड दिसण्यापेक्षा. त्यानंतर तुमची हाईट ऑलरेडी शॉर्ट असेल तर तुम्हाला, अ, ज्या शॉर्ट कॅपरीज येतात, कॅपरीज ऑलरेडी थ्री फोर्थ असतात, तर त्या घालणं टाळायचं आहे. त्यामुळे काय होतं की, अ, कॅपरीवर मोस्टली आपण टॉप वेअर करतो आणि ते टकही करू शकत नाही, आणि तसं जर सोडलं तर जो अप्पर बॉडी पार्ट आहे तोही कमी दिसतो आणि, अ, लोअर बॉडी पार्ट आहे तोही कमी दिसतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता माझ्याकडे जास्त कॅपरीज आहेत नाही, पण एक, अ, जीन्स आहे तीही कॅपरी नाही आहे, पण ती जेव्हा जीन्स मी घालते तेव्हा माझी हाईट अजून जास्त शॉर्ट दिसते आणि कॅपरीचेही काही फोटोज मी तुमच्याशी शेअर करते, त्यामुळे, अ, एक आयडिया येईल आणि तुम्हीही घातलं तर तुम्हालाही असं जाणवेल की जेव्हा तुम्ही कॅपरी घालता तेव्हा ऑटोमॅटिक हाईट जी आहे ती शॉर्ट दिसते. त्यानंतरचा, अ, दुसरा पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे खूप जास्त हेवी बॉर्डर असलेले कपडे नाही घालायचे आहे. मग साडीमध्येही तुम्ही जाऊ शकता, साडीही आपल्याला खूप जास्त हेवी बॉर्डर असलेली घालायची नाही आहे. त्यामुळे काय होतं, बॉर्डरकडे जास्त लक्ष जातं, ते सगळं लक्ष अट्रॅक्ट करून घेतं आणि खूप हेवी बॉर्डर असेल तर त्यामुळे आपली जी पर्सनॅलिटी आहे ती अशी वाईड दिसते हायटेड दिसण्यापेक्षा, म्हणून वाईड बॉर्डर असलेलेही कपडे आपल्याला नाही घालायचे आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचा पॉईंट तो म्हणजे आपली ऑलरेडी हाईट शॉर्ट असेल आणि आपण पूर्ण बॉडी कवर करून घेतली, म्हणजे नेकही अगदी पॅक आहेत, हातही अगदी पॅक आहेत, किंवा मग अशा इथपर्यंत जे स्लीव्ज असतात तशा स्लीव्सचे आपण ड्रेस किंवा कपडे घातलेत आणि बॉटमही फुल एकदम पॅक आहेत, तर तेही तेवढं कम्फर्टेबल वाटणार नाही. छान आपला एकतर नेक तरी दिसायला पाहिजे, व्ही नेक किंवा मग कुठलाही नेक असो तो थोडासा डीप असायला पाहिजे, जेवढं तुम्हाला कम्फर्टेबल असेल तेवढं. त्यानंतर आपले जे हँड आहे तेही थोडेसे मोकळे दिसायला पाहिजेत, म्हणजे थ्री फोर्थ घालत असाल तर बेस्ट आणि स्लीवलेस घालत असाल तरीही चालेल. आणि त्यानंतर पायाचा जो भाग आहे तो तुम्ही फुल कवर करू शकता, म्हणजे नेक, हँड किंवा पाय यापैकी तुम्हाला दोन जे बॉडी पार्ट्स आहेत ते असे थोडेसे दिसले पाहिजेत, पूर्ण आपल्याला कवर करायचं नाही आहे. सो अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. यामुळेच इल्युजन क्रिएट होतं. आपली ऑफकोर्स हाईट तर वाढत नाही, पण ती हाईट वाढलेली दिसते आपल्या या अशा कपड्यांमुळे. आणि आपण जसा ड्रेसिंग सेन्स आपला निवडतो, आपल्याला काय आवडतं, आपल्याला काय सूट होतं त्यानुसारच सगळं आपण करतो. तर यापैकी जे तुम्हाला सूट होत असेल, जशा प्रकारचे कपडे तुम्ही घालत असाल, मी ड्रेसबद्दलही सांगितलं, त्यानंतर प्लाझो, कुर्ती, जीन्स, टॉप, घागरा, स्कर्ट. साडीबद्दल सांगायचं झालं तर साडी तुम्ही हाय वेस्ट घालू शकत नाही. साडीबद्दल मी एवढंच सांगेल की खूप मोठ्या बॉर्डरच्या साड्या घेऊ नका. छान सिंपल, म्हणजे खूप हेवी साड्या घातल्यापेक्षा जर छान सुंदर साड्या घालाय सुंदर दिसायचं असेल, छान हायटेड आणि स्लिम ट्रिम दिसायचं असेल तर लाईट वेट साड्या निवडा, खूप हेवी साड्या निवडण्यापेक्षा. तर अशा दोन गोष्टीमध्ये मी आजचा पा आजचा जो व्हिडिओ आहे तो डिवाईड केलेला आहे. कुठल्या गोष्टींकडे तुम्हाला जास्त लक्ष द्यायचं आहे तो मी पॉईंट्स थ्रू शेअर केला आहे. त्यामधले दे दहा पॉईंट्स आहेत ते तुम्ही जर व्यवस्थित फॉलो केले तर तुमचीही हाईट जास्त दिसेल आणि काय करायचं नाही हे मी थो थोडक्यात तुमच्याशी शेअर केलं आहे. तर I hope तुम्हाला या पॉईंट्स थ्रू थोडी तरी हेल्प होईल आणि खरंच जर हेल्पफुल व्हिडिओ वाटला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जर अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडत असतील तर तसंही मला कमेंट करून सांगा. तर चला मग आत्ता मी व्हिडिओला इथेच थांबवते. उद्या परत एक छानसा नवीन व्लॉग घेऊन येईल. तोपर्यंत बाय.